नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर एक काम आलं होतं रावेतचं. मी व्हिडिओ पण टाकला होता तुम्हाला की रावेतमध्ये एक काम आहे, घरकामासाठी मावशी हवी आहे, असं व्हिडिओ टाकला होता. तर तो व्हिडिओ बघून नांदेडवरून एक मावशी आली आहे कामासाठी, 24 तास तिथेच राहून करण्यासाठी काम आली आहे. मावशी, कुठून आले तुम्ही?
मी नांदेडमधून आले.
नांदेडवरून. आणि किती तास काम करणार तुम्ही?
मला 24 तासाचं काम आहे, काम पाहिजे.
बोलणं वगैरे करून दिले मॅडमशी?
हो, बोलणं झाले माझं मॅडमशी.
काय काम वगैरे काय सांगितले?
घरातलं संपूर्ण काम करायचं असं सांगितलं त्या मॅडमने.
अच्छा, मग त्यांच्या घरात किती माणसं आहेत, काय आहे, तुम्हाला सगळी माहिती भेटली?
चार माणसं आहेत त्यांच्या घरामध्ये, चार माणसं आहेत असं बोलल्या त्या मॅडम. चार माणसाचं काम आणि घरातलं सगळं काम करावं लागेल असं बोलल्या त्या.
घरातली म्हणजे काय काय कामं सांगितले तुम्हाला?
घरातलं झाडू, पोछा, लादी, फरशी, कुकिंग, सगळं घरातलं जे काय काम.
आणि तुमचं जेव्हा बोलणं करून दिलं तेव्हा मॅडम कशी वाटली तुम्हाला बोलण्यावरून? व्यवस्थित होती?
मॅडम छान बोलल्या.
छान बोलल्या ना?
छान बोलत होत्या.
अच्छा, आणि मग तुम्ही आज सकाळी किती वाजता इथे पोहोचला?
मी सकाळी 6 वाजता इथं रेल्वे स्टेशनला पोहोचले, पुणे स्टेशनला. मग तिथे मला सर घ्यायला आले. मग तिथून मी ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर परत मी मॅडमच्या घरी गेले.
तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आला ना? म्हणजे पुण्यात आला तुम्ही?
नाही नाही, मला कुठंच काही दडपण आलेलं नाही, काही प्रॉब्लेम आलेला नाही, मला काही अडचण नाही.
काय नाही.
एकदम छान वाटलं मला.
आणि आमच्या इथला मुलगा तुम्हाला घ्यायला आला, तो किती वाजता आला तुम्हाला घ्यायला तरी?
मी आल्यानंतर लगेच अर्ध्या तासाने त्यांनी मला घ्यायला आले.
घ्यायला आला. येणार आहे ना तुम्हाला घेऊन जायला?
हो, त्या मॅडम मला 3 वाजता घ्यायला येणार आहे.
मग बाकी सगळं व्यवस्थित वाटलं तुम्हाला काम वगैरे सगळी माहिती?
हा, बाकी सगळं सगळं एकदम छान वाटलं, एकदम छान आहे.
सगळं व्यवस्थित आहे ना? ठीक आहे. तर ह्या मावशी आलेल्या आहेत आपल्याकडे कामासाठी, 24 तास नांदेडवरून आलेले आहेत, 24 तास काम करणार आहेत ह्या. तर तुम्ही व्हिडिओ ऐकला असेल, तर त्या मावशी आलेल्या आहेत. खूप चांगल्या मावशी आहेत, बोलायला वगैरे स्वभावाने पण खूप छान आहेत. सकाळी 7 वाजता ट्रेन पकडून आल्यात त्या, रात्री ट्रेनला बसल्या होत्या, पण माझं ऑफिस उघडतं 9 वाजता आणि त्या मावशी आल्या होत्या 7 वाजता. तरी मी कॉलवर होते, म्हणजे टचमध्ये होते. मग सकाळी ऑफिसचा मुलगा तिथे गेला आणि त्या मावशीला घेऊन आपल्या ऑफिसवर आला. आत्ता ती इथं बसलेली आहे आणि बोलली माझ्यासोबत, म्हणजे ऑफिसवर घेऊन आला. मग ती मॅडम आली आणि त्या मावशीला घेऊन गेली. त्या मावशीला पण ते काम खूप छान वाटलं, मॅडम पण खूप चांगली वाटली. तर अशा त्या आता तिथे जॉईन झालेल्या आहेत. तर आता त्या गेल्या तिथे कामाला. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा, बाय.